नमस्कार मंडळी, श्रावण महिना संपलाय आता. आता आपली पूजापाठ तरी चालू ठेवावी, असं नाही की श्रावण महिन्यातच करायची, कारण परमेश्वराचं रोज भजन पूजन केल्याने तो आपल्याला मदत करतो. त्याची आठवण ठेवायची, आपण विसरायचं नाही. तुम्ही मजेत राहा, खुशीत राहा आणि आपलं रोजचं भजन पूजन चालू ठेवायचं. मी आज तुम्हाला अहिल्यादेवीची कथा सांगणार आहे. अहिल्यादेवी ही गौतम ऋषींची पत्नी होत्या. त्या आश्रमात राहायच्या आणि गौतम ऋषी हे सकाळी 4 वाजता रोज नदीवर आंघोळीला जायचे. एके एके दिवशी ते गेल्यावरती इंद्र भगवान स्वर्गातून इंद्र भगवान आले. त्यांनी ऋषींचं रूप घेतलं आणि चंद्राला पण मैत्री केली आणि चंद्र भगवानला पण आणलं आकाशातून आणि त्यांना कोंबडा बनवला. याला चंद्राला कोंबडा बनवला आणि सांगितलं याने ऋषींनी, यांनी या इंद्रदेवाने की मी ऋषींचं रूप घेतो, तू कोंबड्याचं रूप घे आणि तू सकाळी 2 वाजता बांग द्यायची. हा बरं, त्यांचं ठरलं. दुसऱ्या दिवशी आले दोघं जण आणि त्या त्या चंद्र भगवानने कोंबड्याचं रूप घेऊन आणि त्यांनी 2 वाजता आवाज दिला जोरात. आवाज दिल्याबरोबर ते ऋषी उठले. ते बोलले अहिल्या देवीला की अगं मी चाललो आंघोळीला, कारण 4 वाजले. असं खोटं दाखवलं याने चंद्राने. आणि नंतर मग ते ऋषी 2 वाजता उठून आणि नदीवर आंघोळीला गेले. तिथे नदीवर गेल्यावरती गंगा माता त्या ऋषींना बोलली, गौतम ऋषींना बोलली, काय हो देवा, आता आता 2 वाजले आणि तुम्ही एवढ्या लवकर आंघोळीला आले. तुम्ही रोज 4 वाजता येतात आणि आज का लवकर आले? ते म्हणाले, कोंबड्याने बांग दिली, मला वाटलं 4 वाजले, मी आली. नाही म्हणे, खोटं आहे म्हणे. मग त्यांनी आंघोळ केली, गंगाजल घेतलं कमंडलूमध्ये आणि ते घरचा रस्ता धरून आणि आश्रमात आले. आश्रमात आले तर तिथे ते इंद्र भगवानने ऋषींचं रूप घेतलं होतं. जटा बिटा सगळं, धोतर वगैरे सगळं, हातात कमंडलू घेऊन आणि आतमध्ये ते त्या स्त्रीशी गमन करत होते. तिच्याशी गप्पा मारून, तिला मांडीवर घेऊन आणि तिच्याशी गमन करत होते. तिचा पतिव्रत धर्म त्यांनी नष्ट केला. हे ऋषींनी घरात आल्या, आश्रमात आल्यावर त्यांची नजर गेली इंद्र भगवंतावरती आणि त्या हिच्यावर, अहिल्या देवीवरती. आणि त्या अहिल्या देवीला सांगितलं, त्या चंद्राच्या याला पण हाकललं बाहेर, इंद्रदेवाला बाहेर हाकललं आणि बाहेर ते बायकोला पण ओढत नेलं बाहेर आणि तिला सांगितलं, जा तू आता या रस्त्यावर 14 वर्ष दगड होऊन पडशील म्हणे, तू दगड होऊन पडशील आणि तुझा उद्धार कधी होईल? जेव्हा राम लक्ष्मण येतील म्हणे वनवासाला, त्यांचा रामाचा जेव्हा तुझ्या दगडाला पायाचा स्पर्श लागेल तेव्हा तुझा उद्धार होईल म्हणे, तेव्हा तू पुन्हा पहिल्यासारखी सुंदर अशी अहिल्यादेवी होशील म्हणे. ही माझी. मग ते जेव्हा 14 वर्ष वनवासात आले, रामाला कैकेयीने वनवासाला पाठवलं 14 वर्ष, ते आले त्या रस्त्याने राम लक्ष्मण सीता अयोध्येवरून येताना पायी पायी आले आणि त्यांनी त्यांचा दगडाला पाय लागला, रामांचा, प्रभू रामांचा पाय लागला. ते पाय लागताच तिचा उद्धार झाला आणि ती उठली आणि प्रभू रामाचे चरण धरले त्यांनी. देवीने प्रभू रामाचे चरण धरले आणि नमस्कार केला, डोकं ठेवलं पायांवरती आणि सांगितलं, देवा मला माफ करा, माझ्याकडनं खूप चूक झाली, मी खूप पाप केलं. मग त्यांनी रामाने त्यांना हाताला धरून उठवलं आणि सांगितलं, आता तुझा उद्धार झाला, आता तू पापातून मुक्तता झाली, तुला आता स्वर्गामध्ये जागा मिळेल, तू आता काळजी करायची नाही, काय नाही, बिनधास्त राहा. तेव्हा ती अहिल्यादेवी स्वर्गाला तिला विमान आलं आणि विमानात बसून निघून गेली. आणि पुढे राम लक्ष्मण सीता हे वनवासाला पुढच्या रस्त्याला गेले, पुढे निघून गेले ते. आणि मग त्यांना खूप वाईट वाटलं, ऋषींना बी वाईट वाटलं खूप, पण त्याला विलाज नाही. आता अहिल्यादेवी निघून गेली, अहिल्यादेवीने थांबली. मग ही माझी साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तुम्हाला जर आवडेल तर मला मेसेज करा आणि आनंदित राहा. ही कहाणी माझी संपूर्ण झाली आता.